नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण परत एक दिव्यांग हिताचा व्हिडिओ घेऊन भेटतोय. आपण पाहतोय मित्रांनो, दिव्यांगजनासाठी प्रवासाचं एकमेव म्हणजे जास्तीत जास्त दिव्यांगजनासाठी प्रवासाचं एकमेव साधन म्हणजे एसटी महामंडळ. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल रेल्वे आणि फार कमी म्हणजे 5% दिव्यांगजन हे स्वतःच्या कारने प्रवास करत असतील. एसटी महामंडळाकडून खास करून कंडक्टर म्हणजे चालक आणि वाहक यांच्याकडून मात्र दिव्यांगजनाची हेळसांड होते, हे नवीन सांगायची गरज नाही. विविध परिपत्रकं काढा, विविध गोष्टी काढा, त्यांच्या वाचण्यात येत नाहीत, त्यांना वाचता येत नाहीत, त्यांना वाचायचेच नाहीत किंवा त्यांना दुर्लक्ष करायचं. याच्यापैकी जे कोणतं असेल त्याला टिक मार्क करा, विषय संपवा. पण या कंडक्टर आणि ड्रायव्हरवर काहीही फरक पडत नाही. एक परिपत्रक जे की 2/9/2024 ला काढण्यात आलं, मागील 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही याच गोष्टीबद्दल बोलतोय. चला, पण हरकत नाही, या निमित्ताने परत एकदा महाराष्ट्र शासनाचा धन्यवाद की महाराष्ट्र शासनाने 2/9/2024 ला एक परिपत्रक काढले. या परिपत्रकामध्ये त्या ठिकाणी त्यांनी हे पण दिले कोणत्या कोणत्या गाड्यामध्ये, साध्या गाडीमध्ये 3, 4, 5, 6 नंबरचं सीट दिव्यांगजनासाठी रिझर्व्ह राहील, निम आराम गाडीमध्ये 3 आणि 4 नंबरचं सीट रिझर्व्ह राहील, ई शिवशाहीमध्ये 3, 4, 5, 6, शिवशाहीमध्ये परत 3, 4, 5, 6, विना वातानुकूलित शयनयान म्हणजे स्लीपर गाडी पण नॉन एसी, त्या स्लीपर गाडीमधलं 7 नंबरचं सीट दिव्यांगजनासाठी रिझर्व्ह राहील. त्याच्यानंतर EV9 मी 35 आसनी जी गाडी आहे 35 सीटाची, त्याच्यामध्ये 3 आणि 4 नंबरचं सीट, मिडीमध्ये 30 आणि 31 नंबरचं सीट, विना वातानुकूलित शयन आसनी म्हणजे सिटिंग स्लीपर त्याच्यामध्ये पण 6 नंबरचं सीट आणि शिवनेरी मध्ये 13 आणि 14 नंबरचं सीट. हे आरक्षण कसे राहणार आहेत बघा. कोणत्याही स्थानकातून प्रवास करीत असेल त्या स्थानकावर ओब्लिक थांब्यावर सदर आसन प्रवासाकरिता उपलब्ध करून देणे. अगोदर कसं होतं माहितीये का, हे बसलाय हे बसलाय म्हणलं ह्याला नाही उठवायचं, तो दिव्यांग नसला तरी चालतो, तुम्ही उठा, तुम्ही बसायचं तर बसा, तुम्हाला काय करायचं ते करा, माझं काही देणं घेणं नाही. ही जी कंडक्टरची पद्धत होती, या परिपत्रकाच्या आधारे ही पद्धत कंडक्टरला वापरता येणार नाही. आणखीन एक दुसरी गोष्ट, आरक्षित अनारक्षित बसेसमध्ये दिव्यांग लाभार्थ्यास राखीव ठेवण्यात आलेले आसन हे कायमस्वरूपी राखीव ठेवण्यात यावे. याचा अर्थ काय होतो, त्या ठिकाणी जर दिव्यांग येत नसेल आणि दुसऱ्याला जर कुणाला बसायचं असेल नियमानुसार तर ते राखीवच राहायला पाहिजे.
पण चला हरकत नाही, तुमच्यामध्ये जे माणुसकी आहे ना कंडक्टरमध्ये, आम्ही बघतोय दिव्यांगजनासाठी तुम्ही कसे वागता. चला ते पण जाऊ द्या, हरकत नाही. पण जागा रिकामी आहे तर त्याला बसताना त्या सदर ग्रहस्थाला सांगा, तर त्याला सांगा की बाबा तू आता तात्पुरतं बसतोय पण ही जागा दिव्यांगजनाची आहे. सगळे कंडक्टर हे वाचा, फक्त कंडक्टरच नाही ड्रायव्हरसाठी पण याच्यामध्ये सूचना आहेत. दिव्यांग व्यक्तींना बसमध्ये चढण्या उतरण्यासाठी प्राधान्य द्यायचे आहे. कधी झाले का हो मदत? असतात 1-2% कंडक्टर चांगले आहेत, ते बिचारे दिव्यांग दिसला की उतरतात, स्वतः मदत करतात. त्या 2% कंडक्टरसाठी माझा सलाम. पण बाकीच्याचं काय? कधीतरी ड्रायव्हरनी कंडक्टरनी बाकीच्यांना मदत केली आहे का? ते आता करावी लागणार. याकरता चालक वाहक मदत करतील. राप बसमधून दिव्यांग प्रवाशांचे गंतव्यस्थान उतरण्याचे ठिकाण येताच राप वाहकाने त्यासंबंधीची सूचना उतरण्याचे ठिकाण आल्याबाबत दिव्यांग प्रवाशांना द्यावी. दिव्यांग प्रवाशांना राप प्रवास सुकर व्हावा या हेतूने योग्य ती मदत चालक आणि वाहकाने दिव्यांग प्रवाशांना करावी. जरी हे सीट सगळे राखीव वगैरे झाले असले तरी वेबसाईट अपडेट वगैरे करणं चालू असेल आणि त्या वेबसाईट अपडेट होऊन ऑनलाईन रिझर्वेशन जे होईल ते 11व्या महिन्यात होईल. हे परिपत्रक किती कंडक्टरच्या हातात आहे? किती कंडक्टरनी हे परिपत्रक वाचलंय? जर तुम्ही हे परिपत्रक वाचलंय तर मग तुम्ही दिव्यांगजनांना का त्रास देताय आज पण? आता याच्या उपरांत जर थोडंसं जाऊन म्हणायचं म्हणलं तर आणखीन एक परिपत्रक होतं एसटी महामंडळाचं. या परिपत्रकामध्ये आपण पाहता हे परिपत्रक होतं 23/1/2024 आणि त्याच्यानंतर एक नाही का त्याच्या अगोदर ते भंडारा डेपोला आलेलं परिपत्रक. अरे एका डेपोच्या कोणाला तरी पत्र पाठवलं, हा ते भयानक सर्क्युलेट झालं हो तुमच्याकडं, सणासण सगळ्या कंडक्टरकडे गेलो, बाबा त्याचा अभ्यास बिभ्यास सगळं झालं आणि जे कामाचं आहे त्याचा. या परिपत्रकामध्ये 23/1/2024च्या परिपत्रकामध्ये हा विषय बोलायची गरज नाही, पण आज पण दिव्यांगजनाला म्हणजे काय म्हणतात त्याला झेरॉक्स हे परिपत्रक आहे. हे परिपत्रक ऍक्च्युली तर कंडक्टरनी स्वतःवर ठेवावं किंवा वाचावं, पण हे कंडक्टर किंवा हे एसटी जे रोजचा ताण त्याच्यापेक्षा प्रत्येक दिव्यांगजनांनी या परिपत्रकाची एक फाईल आणि आताचं रिझर्वेशनचे परिपत्रक या दोन्ही फाईल स्वतःच्या मोबाईलमध्ये कुठेतरी चांगल्या ठिकाणी जतन करून ठेवा, PDF file म्हणजे सणकण उघडून तरी दाखवता येईल. त्यांनी लिहिलंय की या कार्यालयाच्या वरील संदर्भीय पत्राद्वारे दिव्यांग लाभार्थ्यांना प्रवास सवलतीकरता केंद्र शासनाद्वारे वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card दिलं जातं. पण दिव्यांग लाभार्थ्यास वैश्विक ओळखपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र यांच्या मूळ प्रत किंवा झेरॉक्स प्रत किंवा शासनाच्या डिजी लॉकर प्रणालीवरील प्रत राप प्रवास सवलत देण्यास योग्य राहील.
कारण मी अप्लाय केलंय, पोर्टलवरून केलंय, सरकारी दवाखान्यात जाऊन तपासणी केली, स्वावलंबनवर सगळी प्रक्रिया झाली, प्रक्रिया झाल्यावर माझं स्वावलंबनवर दिसतंय, मला मिळालंच नाही, त्याला मी काय करू? पुण्यासारखं ते केराच्या टोपल्यात गेले का अजून कुठं गेले, त्याला मी काय करू? त्याला मी कसा जिम्मेदार राहील? मी दिल्लीला जाऊन म्हणायचं का माझं माझं द्या, कसं होईल ते? मग हे होत नाहीये. हे सगळं एसटी महामंडळाच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे परिपत्रक काढलं. हे पण तुम्ही वाचत नाहीये. आताच नवीन आलेलं परिपत्रक ते पण तुम्ही वाचत नाहीये. मग नेमकं तुम्ही वाचताय काय आणि का मुद्दामून दिव्यांगजनाला त्रास देताय? बरं, हे देत असताना खऱ्या दिव्यांगाला त्रास होतो हे आज पण मी परत म्हणतोय, खोट्या दिव्यांगाला त्रास होतोय का? तुम्हाला जर एवढंच व्हेरीफाय करायचंय, एवढंच व्हॅलिड करायचंय, तर ते तुम्हाला जर शंका येते, हे जे नाही का चेक, गाडी चेक करायला चेकर्स वगैरे असतात, तुम्हाला जर शंका येते बोगस दिव्यांगाची तर धरानं ते टाकानं मध्ये खरा दिव्यांग ज्याला नितांत गरज आहे बसण्याची, ज्याला नितांत गरज आहे सुखी प्रवासाची, ज्याला नितांत गरज आहे त्याचा दिव्यांग हक्क कायदा 2016 चं पूर्ण अनुलोकन होण्याची, पण हे काहीच होत नाही. तर आजच्या व्हिडिओतून मात्र दिव्यांगजनाला एक विनंती करतो की हे दोन्ही परिपत्रक 23/1/2024 आणि आता परवा एक 8 दिवसापूर्वी 9व्या महिन्यात पहिल्या तारखेला निघालेलं परिपत्रक, हे दोन्ही परिपत्रक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि आपल्या मोबाईलमध्ये विशेष फाईल म्हणून जतन करा. तसं नसेल होत तर या परिपत्रकाचे प्रिंट घ्या, त्याला लॅमिनेट करा, 1-2 रुपये खर्च लागू द्या काय लागायचे ते, आणि हे परिपत्रक प्रवासादरम्यान बरोबर घेऊन जा. तसं तर घेऊन जायची गरज नाही, तो सगळा त्या कंडक्टरचं काम आहे, डेपो मॅनेजरचं काय, जे कोणी असेल त्यांचं काम आहे, आपलं नाही, आपलं नाही. तो जर समजा या गोष्टीवर या जिद्दीवर अडून बसत असेल ना, काय करायचं ते कर म्हणावं. दिव्यांग हक्क कायदा 2016 माझ्या बरोबर आहे. हे परिपत्रक यायच्या अगोदर आपण काही म्हणत होतो का? आपण काही म्हणत होतो का? ओके बाबा आमच्याकडे ओरिजिनल नाही म्हणून असंख्य दिव्यांग पूर्ण तिकीट काढून जायचे. पण हे सगळं असताना तुम्ही त्या दिव्यांगजनाला आज पण तुम्ही त्या दिव्यांगजनाला एसटीतून उतरून देताय, रस्त्यात गाडी थांबवून असं नाही म्हणताय. कुठली पद्धत आहे? घोर अपमान नाहीये का? एवढी मोठी तुमची गाडी भरलेली, त्या सगळ्या भरलेल्या गाडीमध्ये तुम्हाला तुमच्या महामंडळाने कळवलेलं पत्र परिपत्रक माहीत नसल्यामुळं, तुमच्या अज्ञानामुळं तुम्ही दिव्यांगजनाचा अपमान करताय. कलम नंबर 92 का नाही लावायचं तुमच्यावर? ठीक आहे, दिव्यांगजन हा सहनशील आहे, कारण त्याच्या जीवनामध्ये फक्त एवढंच त्याला जन्मल्यापासून शिकवलेलं आहे. त्याच्यातले त्याच्यात मूळ दिव्यांग आमच्यासारखा जो जन्मताच दिव्यांग झालेला आहे, त्याच्या तर जीवनात एवढंच शिकवलेलं आहे, ऍडजस्ट कर, सहन कर, चलत राहा. फक्त देवाने एक कृपा केली जिद्द दिली, जिद्द, हारत नाही आम्ही. आजच्या व्हिडिओतून मात्र सगळ्या एसटीच्या सगळ्या कर्मचाऱ्याला मी विनंती वजा बोलतोय, कुठल्याही दिव्यांगजनाला त्रास नाही झाला पाहिजे. आणि दिव्यांगजनाला पण आजच्या व्हिडिओतून आव्हान करतोय, जर त्रास होत असेल ना एंटरटेन करू नका, डायरेक्ट तक्रार करा, सरळ तक्रार करा, कारण तो माझा अधिकार आहे आणि माझा अधिकार जर हिरावून घेतला जात असेल तर तिथं तक्रार व्हायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून एवढंच. पुढच्या व्हिडिओत आणखीन एक नवीन विषय घेऊन आपण भेटू. धन्यवाद.